नमस्कार मंडळी, मी मिलिंद गुणाजी. सध्याच्या स्मार्टफोनच्या जमान्यात पुस्तक वाचन हा आनंददायी प्रकार थोडासा मागे पडत चालला, पण आमच्या पिढीने या पुस्तक वाचनाचा मनसोक्त आनंद उपभोगला. मला आठवतं त्याप्रमाणे मे महिन्याच्या किंवा दिवाळीच्या सुट्टीत मी मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालय अशा लायब्ररीजमध्ये अक्षरशः पडीक असायचो आणि मॅजेस्टिक किंवा आयडियल अशा पुस्तकाच्या दुकानातून पुस्तकं खरेदी करून वाचणे हा माझा एक छंद होता. मला सौ मंजिरी पाठक यांच्याकडून असं समजलं की एक अतिशय सुंदर असा उपक्रम त्यांनी चालू केलेला आहे, Pai's Friends Library पुस्तक आदान प्रदान सोहळा. यावर्षी हा सोहळा डोंबिवलीत पार पडतो आहे. हा एकमेव बहुभाषिक पुस्तक आदान प्रदान सोहळा आहे आणि त्याचे आठवं वर्ष आहे आणि त्यांचा अंदाज आहे की कमीत कमी एक लाख पुस्तकं या इव्हेंटमध्ये असतील. तर हा अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. याला माझ्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
पुस्तक आदान प्रदान.